बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमी येथे प्रभू श्रीरामलल्ला विराजमान झाले. प्रभू श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा विधीसाठी ज्या ब्रह्मवृंदांची निवड करण्यात आली होती त्यामध्ये परळीतील दोन ब्रह्मवृंदांची निवड झाली होती. यामध्ये परळीतील पंडित विजय गुरु पाठक यांचीही या ब्राह्मणांच्या पथकामध्ये निवड करण्यात आली होती. अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळा विधी संपन्न केल्यानंतर अयोध्येहून आपली जन्मभूमी परळी वैजनाथ येथे पंडित विजयगुरु पाठक हे आले असताना परळी शहरातील त्यांच्या आगमनाला जोरदार स्वागत करण्यात आले. पंडित विजयगुरु पाठक यांचे ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून व ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. आंबेवेस भागातील काळाराम मंदिरात येथे त्यांचा स्वागत सोहळा संपन्न झाला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची वृष्टी त्यांच्यावर करण्यात आली. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीतून प्रभू रामांना प्रतिष्ठित करून पंडित विजयगुरु पाठक हे आपल्या मायभूमीत परतल्यानंतर त्यांचे ठिकठिकाणी दर्शनही घेण्यात आले. पंडित विजयगुरु पाठक यांच्या स्वागताचे हे क्षण सर्वांनीच दिव्य प्रमाणामध्ये अनुभवले. परळीतील समाजबांधव, मित्र, स्नेही, कौटुंबिक सर्व नातेवाईक आदी यावेळी उपस्थित होते. या स्वागताने पंडित विजयगुरु पाठक भारावून गेल्याचे दिसले.